नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामाजिक शास्त्राचे अतिशय महत्त्वपूर्ण असे ऑब्जेक्टिव्ह पाहणार आहोत. आता या ऑब्जेक्टिव्हचं वैशिष्ट्य असं आहे की हे सर्व ऑब्जेक्टिव्ह हे तिसरीपासून ते दहावीपर्यंत जे इतिहास आहे, जे काही भूगोल आहे, याच्यावर आधारित हे सर्व ऑब्जेक्टिव्ह आहेत. आणि हे ऑब्जेक्टिव्हमध्ये आपल्याला सर्व ठिकाणी सिक्वेन्स पाहायला भेटेल. आता सिक्वेन्स म्हणजे काय असतो ते तुम्हाला हे ऑब्जेक्टिव्ह पाहताना लक्षात येईल. आणि लक्षात घ्या, जे काही साठ मार्क आहेत सामाजिक शास्त्राचे, त्याच्यामध्ये इतिहास असतो, भूगोल असतो, नागरिकशास्त्र असतो, अर्थशास्त्र असतो, या सर्वांचं कॉम्बिनेशन करून हे सामाजिक शास्त्र असतं. आता हे जे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत त्यात आपण अवांतर चर्चा न करता पाहायला सुरुवात करू. अतिशय मस्त ऑब्जेक्टिव्ह आहेत आणि एकदम सिस्टमॅटिक मी तुम्हाला देत आहे. आता आफ्रिकेत पहिली वसाहत बेल्जियमने स्थापन केली. आफ्रिकेत पहिली वसाहत कोणी स्थापन केली? तर आफ्रिकेत पहिली वसाहत ही बेल्जियमने स्थापन केली. आफ्रिकेत कायमची वसाहत कोणी स्थापन केली? तर आफ्रिकेत कायमची वसाहत ही पोर्तुगीजांनी स्थापन केली. सिक्वेन्स लक्षात घ्या, आफ्रिकेत पहिली वसाहत कोणी स्थापन केली? बेल्जियमने. आणि आफ्रिकेत कायमची वसाहत स्थापन कोण केली? पोर्तुगीजांनी. चीनला येणारे पहिले युरोपियन कोण होते? चीनला येणारे पहिले युरोपियन हे पोर्तुगीज होते. तसंच भारतात येणारे पहिले युरोपियन कोण होते? पोर्तुगीज होते. लक्षात आलं का सिक्वेन्स? हे सगळं हे एका टॉपिकलं, एका दुसऱ्या टॉपिकलं, हे तिसऱ्या टॉपिकलं, हे सगळं वेगवेगळीकडलं होतं. सगळं एकत्र करून मी तुम्हाला हे दिलेलं आहे. हे आता जसं जसं ऑब्जेक्टिव्ह पाहत जाईल तसं तसं तुमच्या लक्षात येऊन जाईल. चीनला येणारे पहिले युरोपीय पोर्तुगीज, भारतात येणारे पहिले युरोपीय कोण? पोर्तुगीज. भारतातून सर्वात शेवटी जाणारे युरोपीय कोण? तर पोर्तुगीज होते. भारतातून सर्वात शेवटी जाणारे युरोपीय कोण? पोर्तुगीज. भारतात सर्वात पहिल्यांदा येणारे युरोपीय पोर्तुगीज आणि भारतातून सर्वात शेवटी जाणारे पोर्तुगीज कोण? हे युरोपीय कोण? तर पोर्तुगीज होते. आता जपानमध्ये पहिले येणारे कोण होते? अमेरिका आला. आता जपानमध्ये पहिले येणारे अमेरिका. चीनला निद्रस्त देश अशी ही ओळख होती. चीनची ओळख काय होती? तर चीनला निद्रस्त देश असेही म्हणतात. जपानला उगवत्या सूर्याचा देश असेही म्हणतात. जपानला उगवत्या सूर्याचा देश असेही म्हणतात, सर्वांना माहिती आहे. आता जपानला संन्यासी राष्ट्र म्हणतात हे माहिती आहे का? नाही. आता जपानला आत्मकेंद्रित देश असेही म्हणतात असं माहिती आहे का? नाही. हे आपल्याला कुठं पाहायला मिळतं हो? हे ज्यावेळेस आपण दहावीचा इतिहास पाहिला जातो, ज्यावेळेस आपण दहावीचा इतिहास पाहतो त्यावेळेस आपल्याला हे पाहायला मिळतं. आफ्रिकेतील म्हणजे आफ्रिके म्हणजे ज्यावेळेस आफ्रिका आहे त्याच्यामध्ये आशिया आहे, आशियातील वसाहती आहेत, मग आशियातील साम्राज्यवाद आहे, त्याच्यामध्ये चीनचा साम्राज्यवाद, जपानचा साम्राज्यवाद हे आपल्याला दहावीच्या इतिहासामध्ये पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये दुसरं महायुद्ध सुद्धा आहे, हे त्याच्यामधलं आहे. जपानमध्ये पहिले येणारे अमेरिका. चीनला निद्रस्त देश अशी ओळख, जपानला उगवत्या सूर्याचा देश असेही म्हणतात, जपानला आत्मकेंद्र देश अशीही ओळख होती, जपानला संन्यासी राष्ट्र असेही म्हटले जात, आफ्रिकेला काळे खंड असेही म्हणतात, आफ्रिकेला काळे खंड असेही म्हणतात. अज्ञात खंड म्हणून आफ्रिकेची ओळख होती. आफ्रिकेच्या दोन ओळखी कुठल्या? आफ्रिकेला काळे खंड असेही म्हणतात आणि अज्ञात खंड म्हणून सुद्धा आफ्रिकेची ओळख होते. आता भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी हे सर्वांना माहिती आहे. महा भारताचे राष्ट्रपिता कोण? तर मोहनदास करमचंद गांधी म्हणजेच महात्मा गांधी. मग आता तसं चीनचे राष्ट्रपिता माहिती आहे का? नाही. अरे देवा, हे चीन कुठून आलं? हे चीन आहे ज्यावेळेस आपण दहावीचा इतिहास पाहिला जातो जुना, त्यावेळेस आपल्याला तिथं चीनचा साम्राज्यवाद पाहायला मिळतो. चीनी टरबुजाचे तुकडे असं एक आहे, ते काय आहे ते दोन हजार एकोणीसला विचारलं गेलं होतं, तर हे दहावीच्या पुस्तकामध्ये आहे, दहावीचा जुना इतिहास. चीनची राष्ट्रपिता कोण? चीनचे राष्ट्रपिता कोण? डॉक्टर सान येत सेन. मध्यातून कर्कवृत्त जाणारा देश कोणता? सौदी अरेबिया. आता हा सौदी अरेबिया कुठं आहे बाबा? सौदी अरेबियाचा पण अभ्यास करायचा का? हो, सौदी अरेबियाचा सुद्धा अभ्यास करायचा. आपल्याला संपूर्ण जगाचा अभ्यास करायचा आहे. या जगाच्या भूगोलवरच आधारित आपण जगाचा भूगोल अशी एक स्वतंत्र पी डी एफ म्हणजे जगाच्या भूगोलवर आधारित एकवीस चॅप्टरच्या अशा नोट्स आपण लॉन्च केलेल्या आहेत. त्या तुम्ही अद्याप घेतल्या नसतील तर त्या घ्या, त्याच्यामध्ये सर्व देशांची माहिती आहे आणि जे की आपल्या परीक्षेला सहा सात मार्काला विचारली जाते. मध्यातून कर्कवृत्त जाणारा देश कोणता? सौदी अरेबिया. आता मध्यातून कर्कवृत्त जाणारा देश कोणता? ऑस्ट्रेलिया. दिलं ना सिक्वेन्सनुसार मी तुम्हाला, आलं का लक्षात? मध्यातून कर्कवृत्त जाणारा देश सौदी अरेबिया, मध्यातून मकरवृत्त जाणारा देश कोणता? ऑस्ट्रेलिया. आता अरे बापरे, ऑस्ट्रेलियाचा सुद्धा आहे का? तर हा, हे ऑस्ट्रेलिया आपल्याला कुठल्या ह्याच्यात आहे तर इयत्ता आठवी भूगोल, जुनं भूगोल, त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया पाहायला मिळतं. तिथं फक्त आपल्याला ऑस्ट्रेलिया पाहायला मिळतो का? नाही, तिथं आपल्याला जर्मन आहे, युरोप आहे, इटली आहे, ऑस्ट्रेलिया आहे, अंटार्क्टिका खंड आहे, एवढ्या ह्याची तिथं आपल्याला आठवीच्या जुन्या इति भूगोलामध्ये माहिती पाहायला मिळते. आणि दोन हजार एकवीसलाच ऑस्ट्रेलियाच्या बाबतीत दोन प्रश्न पडले होते, ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रपक्षी आणि ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रप्राणी याच्यावर प्रश्न आलेले होते, जे की जुन्या आठवीच्या भूगोलावर आधारित आहेत. लाल क्रांती कुठं झाली होती? चीनमध्ये. हरित क्रांती भारतामध्ये.
मलेशिया मलेशियातील पर्वतीय भागात सोमंग साकाई भटकी जात आढळते. आता प्रत्येक देशामध्ये कोणते ना कोणती भटकी जात आढळते, त्याचा सिक्वेन्स मी तुम्हाला इथं लावून दिलेला आहे. मले मलेशियातील पर्वतीय भागात आढळणारी भटकी जात कोणती? सोमांग साकाई. मलेशियातील पर्वतीय भागात आढळणारी सोमांग साकाई भटकी जात. तसंच मलेशियातील मैदानी भागात मले ही भटकी जात आढळते. इस्रायलच्या शहरी भागात ज्यू हे विस्थापित लोक आहेत. इस्रायलच्या ग्रामीण भागात बदाऊन ह्या भटक्या जातीचे लोक आढळतात. आता अरे देवा, हे मलेशिया पण हाय, इस्रायल पण हाय, मग हे श्रीलंका पण हाय, हे एवढे चॅप्टर कुठं आहेत हो? हे एवढे सर्व जे आहेत ना इयत्ता सहावीचं जुनं भूगोल हे त्याच्यामध्ये आहे. आणि हे मी तिसरीपासून ते दहावीपर्यंत इतिहास असो भूगोल असो सर्वांचा अभ्यास करून सर्वांचं हे वाचून ते एकत्रित करून करून तुम्हाला दिलेलं आहे. कारण हे वाचायला सोपं जावं, लक्षात राहायला सोपं राहावं आणि सिक्वेन्स लावून दिलेला आहे. आता तुम्हाला जगाचा भूगोल ही पी डी एफ घ्यायची असेल तर घेऊ शकता. एक एकवीस चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये एकवीस देशाची माहिती आहे आणि बरीचशी माहिती तुम्हाला होऊन जाईल. त्याची प्राइस फक्त एकाहत्तर रुपये आहे. असो, आपण वळू. इस्रायलच्या ग्रामीण भागात बदाऊन ह्या भटक्या जमातीचे लोक आढळतात. आता मी हे तुम्हाला इयत्तेनुसार काय सांगत आहे, कारण तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की मी हे स्वतः वाचून तयार केलेले आहे, स्वतः अभ्यास करून केलेले आहेत. नाही तर उगा इकडलं तिकडलं गोळा करून ह्याचं हडप त्याचं हडप आपण तसलं काम केलेलं नाही आहे. आपण स्वतः अभ्यास करून स्वतःच्या नोट्स काढून दिलेले आहेत आणि ह्याच नोट्स वापरून मी टी ई टी पाससुद्धा झालेलो आहे. आणि तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की जुना अभ्यासक्रम किती महत्त्वाचा आहे हे तुम्ही तुम्हाला इयत्तेनुसार सांगायला लागले कुठल्या ह्याच्यामध्ये चॅप्टर आहेत ते. श्रीलंकेत मध्य डोंगरात बेद्द हे भटक्या जातीचे लोक आढळतात. आता श्रीलंका हा टॉपिक आपल्याला सहावीच्या जुन्या भूगोलामध्ये अभ्यासाला मिळतो. आफ्रिका खंडाचा आकार कसा आहे? आफ्रिका खंडाचा आकार हा त्रिकोणी आहे. अंटार्क्टिका खंडाचा आकार कसा आहे? तर अंटार्क्टिका खंडाचा आकार हा वर्तुळाकार आहे. आता आफ्रिका खंड कितवीला पाहायला मिळतो आपल्याला? सातवीला पाहायला मिळतो. अंटार्क्टिका खंड आपल्याला कितवीला पाहायला मिळतो? आठवीला पाहायला मिळतो. आफ्रिका खंडाचा आकार कसा आहे? त्रिकोणी. अंटार्क्टिका खंडाचा आकार कसा आहे? वर्तुळाकार. आता दक्षिण अमेरिका खंडाचा आकार कसा आहे? कोनासारखा. आता ह्या कोनासारखा लक्षात आलं, एक एक्झाम्पल देतो, कारण हे लक्षात राहण्यासाठी ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस आपण सर्वांना कसं म्हणायचं, W H A T what म्हणजे काय? साधं सरळ आपण सर्वांना विचारत होतो W H A T what म्हणजे काय? तुला मी एक प्रश्न विचारतो, अगं बाई मी तुला एक प्रश्न विचारते, सांगा W H A T what म्हणजे काय, असं विचारत होतो ना. तसंच आता हा प्रश्न विचारायचा. काय विचारायचा हो? दक्षिण अमेरिका खंडाचा आकार कोणासारखा आहे? दक्षिण अमेरिका खंडाचा आकार कोणासारखा आहे? तर दक्षिण अमेरिका खंडाचा आकार कोणासारखा आहे? तर कोणासारखा आहे? तर कोणासारखा आहे? आलं का लक्षात? हा, तसं उत्तर अमेरिका खंडात हरिकेन वादळ. जपानमध्ये टायफून नावाचे वादळ येते. अमेरिकेचे संयुक्त संस्थानात हरिकेन वादळ येते. तर हरे वादळाचा सुद्धा सिक्वेन्स लावून दिलेला आहे. आता हे वादळ आपल्याला कितवीला पाहायला मिळतात? ज्यावेळेस आपण सातवीचा जुना भूगोल पाहिला जातो त्यावेळेस आपल्याला हे वादळासंबंधीची माहिती भेटते. तिथं एक चार्टच आहे कोणत्या देशामध्ये कोणतं वादळ येतं ते. उत्तर अमेरिका खंडात हरिकेन वादळ, जपानमध्ये टायफून नावाचे वादळ, अमेरिकेच्या संयुक्त संस्थानात हरिकेन वादळ. आता इथं कोणत्या सुनियोजित शहराबाबत सुद्धा एक सिक्वेन्स दिलेला आहे. आता चंदीगड हे भारतातील सुनियोजित शहर आहे. भारतातील सुनियोजित शहर कोणते? चंदीगड. आता ज्यावेळेस आपण पाचवीचा भारताचा भूगोल पाहिला जातो त्यामध्ये आपल्याला हे ऑब्जेक्टिव्ह भेटतं, चंदीगड हे भारतातील सुनियोजित शहर आहे. आता ब्राझिलिया हे ब्राझीलमधील सुनियोजित शहर आहे. आता हे ब्राझील आपल्याला कुठं पाहायला मिळेल? तर ब्राझील हे आपल्याला सातवीच्याच जुन्या भूगोलामध्ये पाहायला मिळतं. एक सातवीचा ज्यावेळेस आपण सॉरी पाचवीचा पाचवीचा जो काही भूगोल आहे तो भारताचा भूगोल आहे, सातवीचा जो काही भूगोल आहे तो आफ्रिका खंडाबाबत आहे. ब्राझिलिया हे ब्राझीलमधील सुनियोजित शहर आहे. वॉशिंग्टन डी सी हे शहर अमेरिकेची संयुक्त संस्थानेमधील सुनियोजित शहर आहे. शहरांचं सुनियोजित शहर कोणतं कुठलं आहे ते एकदम सिक्वेन्स दिलेलं आहे. भारतातील सुनियोजित शहर चंदीगड, ब्राझीलमधील सुनियोजित शहर ब्राझिलिया, अमेरिकेतील संयुक्त संस्थानेमधील सुनियोजित शहर वॉशिंग्टन डी सी. आता मलेशियातील सर्वात लांब नदी कोणती? महांग. आता नदीबाबत इथं विधानं खूप भारी आहेत. कोणत्या देशातील कोणती लांब नदी आहे, मोठी नदी आहे त्याच्या बाबतीत आहेत. मलेशियातील सर्वात लांब नदी पहांग. इजिप्तची प्रमुख नदी कोणती? नाईल. इजिप्तची प्रमुख नदी नाईल. जगातील सर्वात लांब नदी कोणती? नाईलच आहे. भारतातील सर्वात मोठी नदी कोणती? गंगा. भारतातील सर्वात मोठी गंगा नदी. श्रीलंकेतील सर्वात लांब नदी कोणती? महावेली गंगा. जपानमधील सर्वात लांब नदी कोणती? इशिकारिटिनो. जपानमधील सर्वात लांब नदी कोणती? इशिकारिटिनो. चीनमधील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? यांगत्से. आता थोडंसं जड जात असेल, हे पाठच करून ठेवायचं, हे आपल्या लेकरांसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यांना पाठ करून दिल्यानंतर त्यांचं नॉलेज सुद्धा वाढून जाईल. जपानमधील सर्वात जास्त लांब लांब नदी कोणती? इशिकारिटिनो. चीनमधील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? यांगत्से. जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन व तो गंगा नदीने केलेला आहे. आता हे भारताचा भूगोल जो की पाचवीला आहे त्याच्यामधलं ओळ आहे. मांजुली हे नदीपात्रातील जगातील सर्वात मोठे बेट व ते ब्रह्मपुत्रा नदीमुळे झालेले आहे. हे ऑब्जेक्टिव्ह टी ई टीला पेपर दोनला विचारलं गेलं होतं. हे सुद्धा भारताच्या भूगोलमधलं जे की पाचवीला आहे त्याच्यामधलं ऑब्जेक्टिव्ह आहे.
ब्रह्मपुत्रा ही नदी वारंवार येणाऱ्या पुरांसाठी प्रसिद्ध आहे. ब्रह्मपुत्रा ही नदी वारंवार येणाऱ्या पुरांसाठी प्रसिद्ध आहे. ब्रह्मपुत्रा ही अरुणाचल प्रदेशातून वाहते व तिथे दिहांग नावाने तिला ओळखले जाते. नर्मदा ही भारतातील सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे. कावेरी ही दक्षिण भारतातील प्रमुख नदी आहे. भारत अभ्रकामध्ये अग्रेसर आहे. इटली गंधकात अग्रेसर आहे. चीन चहाच्या उत्पादनात अग्रेसर आहे. मलेशिया पाम तेलाच्या निर्यातीत अग्रेसर आहे. कशामध्ये कोण अग्रेसर आहे याचा सुद्धा तुम्हाला सिक्वेन्स लावून दिलेला आहे मित्रांनो. भारत अभ्रकामध्ये अग्रेसर आहे, इटली गंधकात अग्रेसर आहे, चीन चहाच्या उत्पादनात अग्रेसर आहे, मलेशिया पाम तेलाच्या निर्यातीत अग्रेसर आहे. आफ्रिका खाणीतून हिरे काढण्यात प्रथम आहे. खाणीतून हिरे काढण्यात प्रथम कोण? Africa. Brazil coffee, cocoa, rubber उत्पादनात अग्रेसर आहे. हे विधान दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस आणि एकवीस मध्ये सुद्धा विचारलं गेलेलं आहे. तब्बल चार पेपरमध्ये आलेलं की ब्राझील कोणत्या उत्पादनात अग्रेसर आहे, तर ब्राझील हा देश कॉफी उत्पादनात, कोको उत्पादनात आणि रबर उत्पादनात अग्रेसर आहे. पश्चिम बंगाल गोड्या पाण्याच्या मासेमारीत अग्रेसर आहे. महाराष्ट्र सागरी पाण्याच्या मासेमारीत अग्रेसर आहे. पश्चिम बंगाल हे गोड्या पाण्याच्या मासेमारीत अग्रेसर आहे, परीक्षेला विचारलं गेलं होतं. महाराष्ट्र सागरी पाण्याच्या मासेमारीत अग्रेसर आहे. अमेरिकेचे संयुक्त संस्थाने केळी व संत्री उत्पादनात प्रथम आहेत. अमेरिकेची संयुक्त संस्थाने हे संस्थाने हे केळी व संत्री उत्पा उत्पादनात प्रथम आहेत. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण असे चोपन्न ऑब्जेक्टिव्ह आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. लक्षात तरी आलं का हो तुम्हाला? आपण आज आत्ता चोपन्न ऑब्जेक्टिव्ह पाहिलेत, चौदा मिनिटामध्ये आपण चोपन्न ऑब्जेक्टिव्ह पाहिलेत. असंच रोज जर आपण असे ऑब्जेक्टिव्ह पाहिला गेले ना, एक वेळ असा येतो की एका तासामध्ये आपण चार पाचशे ऑब्जेक्टिव्ह वाचून हे होऊन जातात. आणि असेच ऑब्जेक्टिव्ह पाठ पाठ करायची, वाचायची सवय लागली ना, आपल्या सामाजिक शास्त्रासाठी ते अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर असो, व्हिडिओ कसा वाटला, हे माझं तुम्हाला नोट्सचं कलेक्शन कसं वाटलं, सिक्वेन्स कसा वाटला, तुम्हाला एकदम पद्धतशीर सिस्टमॅटिक दिलेलं आहे, कशामध्ये काय असं सिक्वेन्स लावून दिलेलं आहे, ते कसं वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढल्या व्हिडिओमध्ये असेच आणखीन महत्त्वाचे जबरदस्त ऑब्जेक्टिव्ह पाहू, जे की सामाजिक शास्त्रासाठी अतिशय उपयुक्त असतील आणि जे की वन लाईनर असतील. आणि हो, आपण सामाजिक शास्त्रासाठी अतिशय महत्त्वपूर्ण नोट्स लॉन्च केलेले आहेत, ज्यांना घ्यायच्या ते त्यांनी घेऊ शकता. आपण नोट्स एक, नोट्स दोन, नोट्स तीन अशा प्रकारच्या तब्बल बारा पी डी एफ लॉन्च केलेले आहेत. ज्यांना ज्या नोट्स घ्यायच्या ते घेऊ शकता. माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की ज्यांचा पेपर एक असो किंवा पेपर दोन सामाजिक शास्त्र आहे, पेपर एक पण आहे आणि पेपर दोन आहे सामाजिक शास्त्र आहे, त्यांनी ह्या बाराच्या बारा पी डी एफ घ्या. त्याच्यापैकी बारापैकी अकरा पी डी एफ घ्या, पैसे गेलेले हरकत नाही आहे, पण तुमचा रिझल्ट शंभर टक्के येईल. असो, ज्यांना नोट्स घ्यायचे त्यांनी घेऊ शकता, ज्यांना घ्यायचे नाही त्यांनी व्हिडिओ पाहू शकता, तुमचा वैयक्तिक अभ्यास करू शकता. ह्या व्हिडिओ हे नोट्स कसे घ्यायचे तुम्हाला इथे स्क्रीनशॉट दिलेला असेल, नोट्स एक, नोट्स दोन, नोट्स तीन हे पहा. ह्याच्यामध्ये मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे, तो पाहून तुम्ही व्हॉट्सअपला इन्फॉर्मेशनसुद्धा विचारू शकता. तर ठीक आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये असे आपण असेच महत्त्वपूर्ण ऑब्जेक्टिव्ह पाहू.